गाईज, तर गाईज आज पाडवा आहे आणि मी पाडव्यासाठी तयार झाली आहे. आता खाली थोडीशी तयारी करते अजून आणि मग यांना ओवाळते आणि हे जातील ताईला घ्यायला. हा ड्रेस तब्बल मी एक दीड दोन अडीच वर्षांनंतर घालते. सो गाईज, आता मी तयार होते.
औ खुले बाल तेरे आइटम है कौन रब के माल है. आ आ
एक फोटो काढता बाहेर खुर्चीवर बस.
काय बोलतो? फोटो काढ, फोटो काढ नाही करायचं, जा पैसे लागतील.
तुझ्या आहे का म्हणून तो मोबाईल दे मला, मोबाईल दे.
शं- शं- शंभर रुपये लागतील बरं का एक फोटोचे.
मोबाईल दे. ए, काय खातोय? हट. चालतं ऊन तर ऊन राहिलं.
हा बाई, मला पण फोटोशूटच करायचं आहे म्हणून मी एवढी चांगली तयार होते. मला पण व्हिडिओ काढून द्या बरं का. काय बघता का का काही हात दाखवत बसतो, फक्त हे दे ते दे. ड्रामे पचास करते हैं जो दुनिया मुझ पे मरते हैं, मेरी धड़कन की गलियों में लेकिन तेरे ही चर्चे हैं.
तुमची उद्या पूजा दोघं भाऊ बहिणीची. मम्मी अशी डिस्टर्ब करेल बरं का तुम्हाला मध्ये मध्ये.
दे ना मला.
काय?
त्रिश तृप्ती, ते असं नाही करायचं असतं.
मग?
ते ना इथं इथं असं हे करायचं.
असं आहे का?
ईश्वरवर तारक संजीवनी जय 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 जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपासा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलासा, नरहरी चालली मुदाला.
पदपंकजलेशा जय जय विजय जय विजय महिषासुरमदनी ओ दैत्यासुरमदनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय जय विजय.
चल जेवायला चल, जेवायला चल.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हम्म. ए चल ना कानू, चल ना बेटा, चल चल.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्या
आमचा कान्हा एवढा नाटकी खोर आहे, याला मी जेवायला आणलं आणि जेवायला बोलवत होती तर डायरेक्ट देवांसमोर जाऊन बसला जेवणाच्या धाके. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी लास्टला तुम्हाला दाखवलं की मुलांचे टी शर्ट मी ऑनलाईन घेतले आणि पाच पाच घेतलेले दोघांना. तर काल अनबॉक्सिंग केलं होतं आणि तुम्हाला सांगितलं होतं की उद्या फोटोशूट करून दाखवेल तुम्हाला कसे आहे काय आहेत. तर हे बघा, हा पहिला येलो होता, हा एक ब्लॅक कलर आहे आणि कलर पाच कलरमध्ये इतके छान छान आहेत, फॅब्रिक पण एकदम क्वालिटी आहे. याची मी स्पेशल रील मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बनवेलच आणि लिंक पण तिथे टाकेल, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बाय करू शकतात. अरे मारू नका रे कानू, बस ना एक जागी बेटा, एक जागी बस बस. अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय, माझी गोंडू ग कशी. हा बोख्या बोलता आगाऊ झालेला बिबट्या कुठला. त्याला आता दुसरा घालू. हा दुसरा घालायचा ना आता. अगं बाय अगं बाय अगं बाय, कुठं आलेले कुठं आलेले. हा एवढं जबरदस्ती नव्हतं असायचं. अगं बाई ग, झाला श्वास. अरे अरे नका रे मारामारी करू. अरे तिचा डोळा काढतो का आता बाहेर? शेरला सव्वा शेर आहेत भाऊ तुम्ही. अगं अगं ए ए कानू उतरून जाय त्रिशू, उतरून जाय उतरून जाय उतरून जाय. तो तो कसा बाई बाई पग म्हणजे पाहिला. पाच पाच टी शर्ट घालून एकाच वेळी फोटोशूट केला. कान्हा तर एवढा कंटाळला होता ना, सर्व राग त्रिशूवर काढत होता. डायरेक्ट गाडीतून खाली ढकलून दिलं बाईला. तर अशा भांडणी होतच राहतं आमच्याकडे. This is after Diwali scene. आमची रांगोळी जशीच तशी आहे. त्या माळा वगैरे काढून सायकलीमध्ये घ्यायच्या आहेत. कुठे चालली उन्हाची? ताप काढशील जाऊ. तर गाईज इकडे आमचा फराळ भरायचं काम चालू आहे. गावांना न्यायचा काही ऐ नको ना, नाही मुलांची इकडं चालली मस्ती, नुसते त्रास देऊ राहिले.
हा नोमन दादाच्या घरचा आहे का? ऑलरेडी चिकट होतो मम्मी फक्त, पण ते जास्त वेळ राहणार.
हो, त्यांनी नाही राहणार नाही ते जास्त.
हा आपण मागच्या वेळेस हे पूर्ण पॅकेट आणलं तर कुठे टाकून दिलं?
हा, ते ताईच्या शुभूच्या लग्नापासून, ताईच्या लग्नापासून होते ते. आता किती दिवस राहतील?
भरपूर राहतात पण त्याच्यात ना.
लग्नाच्या शिव्या सुद्धा दिल्या पॅक केलेली होती. याच्यात देऊ का वरून कोंडाची चिवडा टाकून?
कोंडाची प्लेट हा कॉर्नचा
हा का? तो एवढा सेपरेट भरायला नाही.
त्याच्यातच टाकून द्या वरून. नाही बसणार मम्मी, दुसरं एखाद्या याच्यात टाका. अनारसे अनारसे द्यायचेत का मम्मी? तर अशी आमची फराळाची पॅकिंग झाली. एक माझ्या माहेरी नेण्यासाठी, एक यांच्या मित्राच्या घरी नोमन दादाच्या घरी देण्यासाठी, शेजारी देण्यासाठी आणि दिनकर भाऊला देण्यासाठी. तर असे चार ठिकाणी आम्ही पॅकिंग केलेले आहेत. सो गाईज, इधर प्रमुख पाहुण्यांची एंट्री झालेली आहे. काय भारी, वा वा वा, एकच नंबर. हा आमचा हिरो, पुण्याचा हिरो. ए माझी लादली, अग गोदिल गोदिल गोदिल.
शुभने ओळखलं नाही.
काही बी कोणाला? राधाला? ती थोडी चैताली ताईच्या मुलीसारखाच फेसिंग आहे ना.
कानू ताई कसं पाहू राहिलं.
हा कस काय ओळखलं नाही मग? का ना पा बाबा द्या तिला माझ्याकडे. उभा उभा उभा. चालता येतं का तिला?
घे पिगे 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 का ना पिगे.
नाही ना.
अरे बापले, पिगे पिगे पिगे.
तुम्ही तर लय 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 ओ बा, मामाच ड्युटी.
ए काय काय आणलं पाहिजे का? ए बाबा, कुठे आणलं? हळू हळू हळू. सायकल तर नवी घेतली का ती आज? वॉकर नवी घेतली का?
Gift gift
walker नवी आणली.
नाही ना, हा अथांगचाच आहे ना. पाहिलं का त्यांचा वापर पाहिला? आपले दोन गेले,
ए थांब, ते त्याच्यात ठेवून देते राधाचं ते.
आमच्या पोरांनी दोन गेले, तुमचा एक पहिला तसाच तसा एक नवा वाटू राहिला. ए लादू चल चल इके चल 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 बाय ग ग ये पाय चल चल. याच्या ताई याला कड्यावर घ्यायचंय त्या तिला
तुला घ्यायचं? हं?
नाही माझ्याकडे.
ये बाबा, ये बाबा.
ये
बाहेर बाहेर बाहेर.
हं?
ये पाय काय रडत
त्याचं म्हणणं आहे माझ्याकडे द्या राधाला, असं म्हणणं आहे त्याचं. बघ
आधीच फुटली आहे ना ती.
ओ ताई इकडं बघा ना, हे पा काय पप्प्या द्यायचं काम चालू आहे.
ते गाडीचं सीट आहे ग ते आतमध्ये.
तू ब्लॉग पाहते बाई माझे?
कानाला आणले
हा ब्लॉग पाहून हसते तू? अशा हसते मामीचा आवाज ऐकून?
काय तृप्ती, कानाला आणले पाहिजे.
हा कानाला आणला? अरे वा, thank you ताई. किती काळजी करता हो तुम्ही आमची, किती जीव लावता म्हटलं.
ते राधा
कानाला आणले ते आता.
सो गाईज आता आमच्या घरात जत्रा भरलेली, तुम्हाला मी आता पूर्ण एंटरटेनमेंट देणार आहे.
हे कानाला लागेल ना गाडीत बसायला.
तर इकडं आमच्या कानाने लगे राधाची बॉटल खोलली आहे आणि आता दा- कानाच दूध पिणार आहे राधाच्या वाट्याचं.
हे बाई, हे कसं पडलंय ताई? ते वॉकरच्या ह्याच्यात.
अग बाई, अरे बोय तोंडाला लोक राडा आहे भाऊ. नाही नाही, तू नाही कसं केलं का नव्हती रडायला लागली. No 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 no, ओ बा ओ बाई, चल तुला घरात घेऊन जाते बाय.
नको कानू दे बाळा.
आमची बाऊली ग बाई, चायना बाऊली ती. ए आमची चायना बाऊली, हे पा आमची बाऊली पा, एकदम बाऊली ना. ब्लॉग मध्ये पण हसते ती, पाहते ना ब्लॉग लय हसते पाहून.
राधा.
राधा ए गोंजलू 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 गोंजलू. सगळ्यात गोंडस बाळ आहे आमच्या घरातलं. हो आम्ही मोठं पार्सल घरात नेलं होतं भाऊ, आम्ही हे पार्सल घरात नेलं होतं.
राधू
काना आला बाई परत त्रास द्यायला, त्याला लय आवडते ती.
चल.
चल तिला चालता नेत ना बेटा. ते पा ओ बाय ओ बाय ओ बाय ओ ताई इकडं पा ना हो.
पाहिलं का ते?
केवढा जुट तू, ती घाबरती पण त्याला, ती डायरेक्ट रडायला पाहते.
तिला गर्दी झाली ना आज.
त्रिशूला पाहून हसते ती, कानाला पाहून फुल घाबरलेली ती. नाही काय नाही करत, काय नाही करत ग बाई, ती काय नाही करत. तो जीव लावतोय तुला, जीव लावतोय. किती कामं केले
इकडे नको फिरू कॅमेरा.
आमचा कानू. दे तिला पी दे, पी दे, हळूच दे फक्त. नाही बापरे नाही, ती नाहीच म्हणते कानू, काहीतरी प्रॉब्लेम आहे तुझ्यात. त्याचा फुल जूट तुटू राहिला. लावू दे ना ग, जीव लावू दे ना ग. हा सांग, तुला बारीक झाला ना. नीट खेळा, भांडू नका.
काय तिथं नाही बसत ते पिल्लू.
तर आमचं घर असं एक मिनिटात एकदम गोकुळासारखं भरलं. खरं बहीण भाची आल्याशिवाय पण सण साजरा होत नाही. आले इतकं मस्त घर भरलं ना. मी ताईंसाठी आज मस्त पाणीपुरीचा बेत केला आहे. ताईंची डिमांड होती, मी मागच्या वेळेस पाणीपुरी केली होती, मला पाणीपुरी बनव आल्यावर तर मी त्यांना पाणीपुरी बनवली आणि मुलांसाठी भाजीपोळी पण बनवली. इकडे फराळ पॅक केलेला आहे आणि गॅस ओट्यावर एवढा पसारा पडला. आता ताई आल्यावर मला काय आवरायची इच्छा होणार नाही, नुसतं मुलांमध्ये रमून जाते मग मी. आमच्या कानाला राधा एवढी आवडते, व्हिडिओ कॉल पण राधाचा चालू असला ना सारखा राधा राधा करतो तिचा, तिला पाहण्यासाठी मध्ये मध्ये. तो आता ती समोर आहे तर तिच्याशी नुसता खेळू खेळू करतोय, पण राधा का बरं काय माहिती आमच्या कानाला घाबरू राहिली. तो जवळ आला की ती डायरेक्ट मला अंगाळायला लागते, मला वाचव असं. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती आता. बघू आता पुढच्या वर्षी तरी यांची बॉन्डिंग जमते का, ती पण थोडीशी समजूतदार होईल आणि काना तर जास्त समजूतदार होईल. आम्ही आमचेच ब्लॉग लावून दिले होते एका बाजूला. ताईने कालचा आमचा दिवाळीचा ब्लॉग बघितला नव्हता तर टी व्हीवरच लावला होता. सर्वजण बघत होते पण मुलांना काही बघायची इच्छा नव्हती. अथांग तिकडे मस्त बघतो पुण्याला, पण इकडे आता त्रिशूमध्ये रमलाय, तो काही बघत नव्हता. पण राधा माझा आवाज आहे ना ब्लॉगमध्ये ऐकून ऐकून मला जास्त ओळखायला लागलेली.
दीदी उठली ना उमेश दीदी?
कानू नको, तिचं नाव घेऊ नको.
ए उम्या उठली का? आ?
त्रिशू आणि अथांग एकदम एकत्र खेळता, एकाच एजचे ते तर. आणि माझा कानू थोडा अलग पडतो, त्यांच्यापेक्षा छोटा आहे, तर ते अजिबात कानाला भाव देत नाही. काना त्यांच्यामध्ये एकटाच पडतो जरा, आणि राधा पण त्याला जवळ येऊ देत नाही, म्हणून माझा काना बिचारा एकटा पडून जातो. इकडे माझं चालू होतं तर पुऱ्या तळायचं काम, पाणीपुरीचं सर्व करून झालेलं होतं ताई येण्याच्या आतच. फक्त गॅस ओटा वगैरे आवरायचं बाकी होता, मग गॅस ओटा पण आवरून घेतला आता. तिकडे डायनिंगवर एवढा पसारा पडलेला होता ना, त्याला पाहून असं कसं तरी होतंय मला.
फास्ट जेवती आता, नुसता स्लो जेवतो. तिशूचं जेवण झालं. चला आता बाई, इकडे याचं काय पोट दुखतंय? किती वाजले?
अजून
अ राधा, ए राधा, चल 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 चल. कधी यायला पाहती लगेच. चल चल राधा, चल चल चल.
जा मामीकडे जाते, मामीकडे जायचं. आले बापरे, आले बापरे, जा.
लगेच यायचं राहतं तिला. तेव्हा बाळंतपणात मी व्हिडिओ बनवत राहिली असती तेव्हा किती मेमोरीज कलेक्ट झाल्या असत्या. आता आमच्या राधा या पोरांच्याच झाल्या असत्या भांडण्याच्या, आपल्या काय भांडणे होते का?
तिचा मोबाईल दे इकडं.
काय झालं, काय झालं?
त्रिशू बंद कर. अथू बेटा बंद कर आता फोन. जेवण झालं ना, तिला पण सांग बंद करायला, त्रिशूला पण सांग.
अगं बाय ग,
ए त्रिशू फोन बंद. ऐकू लागलं रे बाई.
हळू ना.
त्याने केला बंद, मी त्याचा केला बघ बंद. तू पण कर. बाबाचा फोन दे बाबाकडे. को को उभा उभा काय झालं मम्मी? रडू रडू झाली. घे घे बाला, घे बाला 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 बाला. नाही ग सोनी, काय झालं तुला? काय तो पण विचारतो बघ काय. तो पाय किती खेळण्यात येतोय ग तुला. त्रिशाला बी सोडत नाही तो. नुन्नूच्या. ए त्रिशू, ए त्रिशू, अगं बाई त्रिशू, भाऊला पॅन्टान ना पिलू, भाऊला पॅन्टान ना बच्चा. पाय प्रेमाने सांगते तरी ऐकत नाही काम.
तुला कंपास पाहिजे?
हा भाऊला जुनी लावत आणि तिला अच्छा तुला अच्छा तुला करून.
त्याचं काय म्हणणं काय तो?
त्याचं म्हणणं आहे तू माझ्यासोबत खेळ राधा, पण राधा आज एवढी भाव खातीये, हातच लावू देऊन नाही राहिली पोरांना. ते पा कसे खेळू राहिले तिला.
बाबा म्हणते.
तिला ती ओ बाई ओ काना काना अरे अरे घे घे खेळ.
उभा उभा उभा. हा बुलू बुलू बुलू.
ती घाबरून गेली रे, घाबरून गेली रे, घाबरून गेली.
आ, तिला आवळायचं नाही त्रिशा, मग ती रडते लगेच.
कानाला तर असं झालंय, हिला काय देऊन काय नाही. तो पाता गाडी घेऊन आला. तो पूर्ण खेळणं तिच्या समोर टाकून दिलाय बरं का. मला मला प्रेमाने येणे जवळ घ्यावं बा, आता गाडी बी आणतोय.
ही तुमची मोठी दीदी बरं का, सगळ्यात मोठी दीदी बरं का तुमची.
हा सगळ्यात मोठी दीदी. हा
नाही हो बाई, तिला नाही का हो असं म्हण नाही बाईला, शानी ती थोडस तिला अजून.
काय झालं रे आता? का मग मला त्रास देतोय तू? तुला बेटा नाही सांगितलं ना फोन पाहिला? दे मम्माचा फोन देऊन ये, जा जा. मामीचा ऐकायचा गुड बॉय आहे. मी किती तारीफ केली तुझी आज. अथांग एकदम गुड बॉय सारखा वागू राहिला, अजिबात बॅड बॉय नाही तो.
आणि टुकाबू आणि सुकाबू आणि टुकाबू.
ताई आमच्या सगळ्या खेळण्यात कोणाला सोडत नाही का ना. राधा पुढे आणून ठेवतोय सगळ्या, गाडी सुद्धा ढकलत आणत होता पोरगा बिचारा. त्रिशूला हात लावू देत नाही, किती भांडणी करत होतो <laughs> याच वस्तूंसाठी.
हा धर धर.
ए बापरे, देतोय का मारतोय?
तू बी तसंच करतोय पा, ती तशी करते तसं. बाई गो बाई बाई, काय सांगावं आता कानू तुला. नको रे नको रे, ती घाबरती रे कानू. काय काय हा लक्ष सुद्धा द्यायचं नाही. त्रिशू तुला आहे ना ही वस्तू फेकायची लय घाण सवय.
बाबा असंच बाई.
मी इकडं माझ्या नणंदसाठी पाणीपुरी आणि भेळचा बेत बनवला आहे. त्यांची डिमांड होती की मला पाणीपुरी खायची आली की बनव, तर मी बनवली आहे. तिकडं पप्पांचं जेवण चालू आहे, मम्मी पोरांना सांभाळते. आता आम्ही दोघं पहिले खातो.
चल इकडे. जाऊ दे त्यांना, काढून देतो उद्या, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे त्यांना, जाऊ देतो आपण, सोडून द्याऊ.
सोडून देतो. ते पप्पा सांगतो, सोडून
जाऊ दे पप्पा, अथांग त्यांना सोडून द्या. ही अशी भांडती.
त्रास देते ना, नुसती हट्टीपणा करते काही वेळ. जाण आहे का तू आता? हा हे बाय ते डॉल मुंगी काढतोय.
हे बाई या बाहुल्या घे ना तुझ्या.
हे बाय, हे बाय डॉल पाय मुंगी काढून ठेवले.
अगं त्रिशू एक देऊन टाक बेटा, तू शान आहे ना का अथांग, एक दे तिला. त्रिशू नीट नीट माग.
मार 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 बाबा मार मार
त्रिशू तुला काय सांगितलं, तुझंच आहे तो, काही दिवस आलेला बेटा. यांच्या बहिणी बघा बरं का आता
सिपर होतं ना की त्याचं
ते सिपर नाही, ते ते बाटली डोक्यात आहे पप्पा, सिपर नाही घेणार तो, फेकून देईल तुला दाखव का काय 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 पाव मम्मी काय आपली नाही बेटा ती बाटली, राधूची ना, राधूची ना बेटा, आपली नाही राधूची ती. आमच्या कानूला ही बॉटलच पाहिजे बाई, एक एकच राडा आहे. आपली नाही बेटा ती राधूची आहे, तुला सिपर देते हे बघ, हे तुझं सिपर घे, घे ना, छान आहे ना ते. पा तो सिपरला हात पण नाही लावत आहे. तेच पाहिजे. थांब आपण पप्पाला फोन करू इकडे, तुला बॉटल आणायला सांगू इकडे. चल पप्पाला फोन करू. हा का खोलू नको तू मारेल.
खोलायचं नाही ते, असं असं घे तू खेळायला.
असे खेळ खेळायला गे. वाव गुड बॉय अथा कानू, खोलू नको कानू, नो.
हा पप्पा आला का मग आपण खोलू ते. हा पप्पा
मला सोडूच वाटत नाहीये.
ओनली मावडी आणि मामी, बाकी कानाकडे लक्ष नाही, पोरांकडे लक्ष नाही. नुसते माऊला घेऊन फिरू राहिले मी, नुसती माऊ. काय हो?
तर तुम्ही बघू शकता गाईज, आमच्या घरी आता चार चार पोरं आहेत आणि एवढा गोंधळ चालू आहे ना, कोणाचं काय तर कोणाचं काय. कानाचं चालू होतं राधाच्या बाटलीसाठी रडणं, त्याला त्या तिची बॉटलच हवी होती. आणि हे दोघं आहेत ना एकत्र खेळता खेळता एवढे बिलगतात ना एकमेकांना भांडायला, अजिबात आवरता आवरले जात नाही, एकमेकांना डायरेक्ट मारामारी करायला लागतात. खेळतात तोवर चांगले राहतात आणि भांडायला लागले ना डायरेक्ट आवरले जात नाही. तर असं आम्हाला शेवटपर्यंत ना एखाद्याला तरी डोक्याची गोळी घ्यावी लागते यांची राडे आवरत आवरत. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.